बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
सार्वजनिक ठिकाणी दारू व जुगारावर पोलिसांची कारवाई. शहरातील जुने बसस्थानक परिसरातील नवीन कॉम्प्लेक्स इमारतीच्या बाजूला अवैधरित्या दारू विक्री व वरली मटका जुगारावर धाड टाकून पोलिसांनी एकाच वेळी दोघांविरुद्ध कारवाई केल्याची घटना दहा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी संतोष अरुण मानकर राहणार खडवाळी याच्याकडे बसस्थानक परिसरातील नवीन कॉम्प्लेक्स इमारतीच्या बाजूला देशी दारू पंचवीस मग शिष्या किंमत एक एक हजार मिळून आल्या. तसेच जुगाराच्या कारवाईत जुने बसस्थानक परिसरात नवीन कॉम्प्लेक्स इमारतीच्या बाजूला आरोपी जीवन विश्वनाथ माने राहणार धनगर फैल शेगाव हा सार्वजनिक ठिकाणी आडोशाने बसून लोकांकडून पैसे घेऊन त्यांना वरली मटका अंक लिहिलेल्या चिठ्ठ्या देऊन वरली मटका नावाचा जुगार पैशांचे हारजीतवर खेळत व खेळवीत मिळून आला. दोन्ही घटनेतील आरोपी विरुद्ध शेगाव पोलिसांनी कारवाई केली. प्रतिनिधी रजात शेख, Maharashtra News one, Shegaon.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.